निसर्गा निसर्गाबद्दल ओढ निर्माण व्हावी म्हणून पक्षी निरीक्षण शिबिर व वनस्पती ओळख शिबिर, त्यासोबत विज्ञान शिबिर व व्यक्तिमत्व विकास शिबिर यांचे आयोजन केलेले आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून घरी छोटीशी रोजवाटिका रोपवाटिका तयार केलेली आहे. त्यामध्येच विविधता जोपासण्याचा प्रयत्न केला जातो. गावात यानंतर मी नंदिनी पडेल याला विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन सत्कार स्वीकारावा. आणि याच काळात अनेक ठिकाणी कोरोना रुग्णांना सेवा दिलेली आहे. कलेक्टर ऑफिस येथे दोन हजार एकोणीस आणि वीस या काळात सेवा दिलेली आहे. त्यानंतर दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये सर्व महिलांसाठी योग सेवा आजपर्यंत देत आहे. जवळपास दोन हजार पेक्षा जास्त महिलांचे ऑनलाईन ऑफलाईन सेवा देऊन त्यांनी thyroid, P C O D, P C O S, back pain असे अनेक निसर्गाची आवड आहे. सोळा हजार वन्यजीवांवर औषध उपचार व त्यांची सेवा शुश्रूषा करत त्यांना पूर्ण वर्गात सोडवलेले आहे. त्यांच्या व त्यांच्या कार्याची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदही झालेली आहे. यानंतर डॉक्टर वर्षा दर्डे यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन आणि त्यासोबतच चार वर्ष झाले मुंबईमध्ये ते कार्यरत आहेत. आतापर्यंत दहा हजार पेक्षा जास्त जोडप्यांना त्यांनी हॉस्पिटलद्वारे मुलं झालेली आहेत. त्यानंतर मी माधवी दोन हजार दोन हजार अकरा पासून ते कार्यरत आहे. त्यानंतर मी सावित्री राजोळे, सप्तफेरे विवाह संस्थेच्या संचालिका सावित्री राजोळे यांचा अल्पपरिचय. सप्तफेरे संस्थेच्या माध्यमातून मागील दहा वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात विश्वासाने काम चालू आहे. पन्नास हजार पेक्षा जास्त वधूवरांची मोफत नोंदणी करून घेणारी ही संस्था आहे. आतापर्यंत बाराशे चाळीस पेक्षा जास्त वधूवरांचे विवाह जुळवण्यात त्यांचे यश आलेलं आहे. लातूर आणि पुणे येथे या संस्थेचे कार्यालय आहे. त्यानंतर ज्योती लक्ष्मण सातपुते यांना मी विनंती करते.
ज्योती सातपुते हे एक निसर्गप्रेमी आहेत. उमरगा झाड लागवड उपक्रम हे राबवलेले आहे. दिलासा औरंगाबाद पानलोटा क्षेत्रात दहा वर्ष काम केलेलं आहे. चला सावली पेरूया उमरगा मध्ये चालू केलेला जवळपास दहा शाळांमध्ये ही राबवलेली उपक्रम आहे. त्यानंतर दोन पासून स्वच्छतामध्ये काम करत आहे. त्या एक स्वच्छता कामगार म्हणून कार्यरत आहे. त्यानंतर मी शाहिदा बानू सय्यद पाशा पठाण यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन त्यांनी मंचावर येऊन सत्कार स्वीकारायचा. स्नेहा बर्डे हे सध्या I T कंपनीमध्ये कार्यरत आहेत आणि त्या एक woman body builder fitness model म्हणून त्यांची एक पॅशनेट त्यांनी स्वीकारलेला आहे आणि आता नॅशनल बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन मध्ये त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि त्या एक विधवा स्त्री म्हणून आहे. डॉक्टर या सध्या नॅशनल बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन साठी प्रयत्न करत आहेत.